आणि आता एक वेगळी बातमी. समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत आपली मदत पोहोचवून आदिवासी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, MPSC UPSCची अकादमी, मोफत कोचिंग, निवासी शाळा या सगळ्याची सुरुवात करून अनेक तरुण तरुणींच्या स्वप्नांची पूर्तता ज्यांनी केली, असे पालघर जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य विषयक सेवाकार्य करणाऱ्या जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
महाराष्ट्रातला मेट्रो सिटीचा जर आपण विचार केला तर अनेक विद्यार्थ्यांना UPSC, MPSCचा अभ्यास करून सरकारी नोकरी मिळवायची असते. मात्र काही वेळेला घरची परिस्थिती किंवा काही वेळेला अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांना त्यांचं हे स्वप्न पूर्ण करता येत नाही. मात्र माझ्यासोबत आता आहेत निलेश सांबरेजी, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि मदतीमुळे हजारो विद्यार्थ्यांनी सरकारी नोकरीचं त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय. जाणून घेऊयात त्यांच्याकडून नेमकं त्यांनी हे सगळं कसं साधलंय. काय सांगाल सर?
आपल्याला माहिती आहे की जर देशाला मजबूत बनवायचं आहे आपल्या भारत देशाला, तर गरिबांची मुलं जोपर्यंत प्रशासनामध्ये येत नाही, उच्च पदावर बसत नाही, तोपर्यंत जो सरकारला अभिप्रेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत, राजा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत स्वराज्य आपल्या देशाला मिळणार नाही. त्या उद्देशाने 2015ला इथे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा वाचनालय आणि क्लासेसची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आज महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी इथे आनंदाने येऊन शिक्षण घेतात. इथे राहण्याची सर्व क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. असा कुठला दिवस जात नाही का प्रशासनामध्ये इथला अधिकारी लागत नाही. अगदी आई वडील नसलेले स्वप्नील मानेसारखा कोल्हापूरहून आलेला तरुणही UPSC होतो, तर सांगलीवरून आलेल्या नूतन पाटील नावाची मुलगी डेप्युटी कलेक्टर होते. अनेक विद्यार्थी सोलापूर म्हणा, नागपूर म्हणा, विविध जिल्ह्यातून विद्यार्थी परभणी म्हणा, इथे येऊन अधिकारी पदावर बसलेले आहेत. आता स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट बघायला गेला तर ST विद्यार्थीमध्ये पहिला नगरविकासमध्ये आलेला विद्यार्थी ललित मौले हा याच अभ्यासिकेतला. आता नुकताच RFOच्या परीक्षेमध्ये विद्यार्थी जो पहिला आला, दुसरा आला, तो विद्यार्थी याच अकॅडमीतला. म्हणजे असे विविध पदावरचे अनेक PSI म्हणाल, विविध पदावरती तहसीलदार म्हणा, या आपल्याच अभ्यासिकेतून विद्यार्थी अधिकारी पदावर झालेले आहेत.
अगदीच 47 अभ्यासिका आणि यामध्ये देखील केवळ विद्यार्थ्यांचा अभ्यास नाही तर त्यांची राहण्याची सोय, त्यांना परीक्षेसाठी जी फी भरायची आहे किंवा त्यांना परीक्षेसाठी प्रवास करून दुसऱ्या सेंटरवर जायचंय, इथपर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे आहात. हे सगळं गणित तुम्ही कसं साधता?
नक्कीच हे विद्यार्थी आपल्या परिवारातले, जिजाऊ परिवारातले विद्यार्थी आहेत. अगदी मोखाडा तलासरीपासून सावंतवाडीपर्यंत अभ्यासिकांचे जालं आहे. एवढंच नाही तर रत्नागिरीला क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली स्पर्धा परीक्षेचा आणि कॉम्प्युटर क्लासेसची, ठाणा येथे स्पर्धा परीक्षा क्लासेस आणि कॉम्प्युटरची व्यवस्था करण्यात आली. लवकरच बदलापूरमध्येही करतोय आणि झडपोली येथेही स्पर्धा परीक्षा क्लासेस सुरू आहेत.
जेणेकरून आपल्याला हा विद्यार्थी हा प्रशासनामध्ये विदाऊट करप्शन म्हणजे कुठल्या घाणीमध्ये हात घालण्यापेक्षा अशी चांगली फुलं कमल तयार करू का जेणेकरून ते कुठेही गरिबांबद्दलच त्यांना जाण असेल, गरिबीतून आलेले असतील. अगदी अनेक आई वडील नसलेले विद्यार्थी प्रशासनामध्ये लागलेत. वीटभट्टीवरती काम करणाऱ्या आईबाबांची मुलगी आपल्याकडनं आपल्या अंबाडीच्या अकॅडमीतनं प्रशासनामध्ये नोकरी लागलेत. तर अगदी आजच्या जगामध्ये जव्हारसारख्या तालुक्यातील आई वडील लग्न करून देतात म्हणून मुलगी पळून आपल्याकडे येते आणि जाताना इथनं वर्दी घेऊन जाते. ही ताकद जिजाऊमध्ये, इथल्या अभ्यासिकेमध्ये का मुलं जोपर्यंत प्रशासनामध्ये जात नाही आता तोपर्यंत आपले देश मजबूत होणार नाही, तोपर्यंत समाजाची ताकद वाढणार नाही. या उद्देशाने विदाऊट करप्टेड ऑफिसर निर्माण करण्याचं काम आपण इथे या अकॅडमीतनं करतो.
आजकाल आपण बघतो की विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीचं आमिष दाखवलं जातं आणि लाखो रुपयाची फी देखील त्यांच्याकडून उकळली जाते. मात्र आपल्याकडे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, ग्रामीण भागातून मुलं येतात आणि ते स्वप्न पूर्ण करतात एकही रुपया न भरता. तर या सगळ्यामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांच्या पाठीशी कसे उभे असता?
अगदी त्यांचा मोठा भाऊ म्हणून मी उभा असतो. त्यांच्या सगळ्याच अडीअडचणी आपल्याला कल्पना नसेल का अगदी दूरच्या इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी होळी आली, गणपती आले, दिवाळी आली तर आपल्या घरी त्यांचा जेवणाचा आदर केला जातो, परंतु त्या विद्यार्थ्यांना एका कुटुंबाप्रमाणे सांभाळलं जातं. कोविड काळातही अनेक विद्यार्थी इथे होते, त्या विद्यार्थ्यांची काळजी त्यांच्या घरच्या आईवडिलांपेक्षा जास्त आपल्यामार्फत करण्यात आली. प्रत्येक विद्यार्थी हा जिजाऊ परिवारातला आहे, या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतील आहे आणि सुराज्य आणण्यासाठी आज आपण बघतोय स्त्रिया सुरक्षित नाही, नागरिक सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, त्यांना सुरक्षित करण्याचं काम हे विद्यार्थी करणार आहेत.
अगदीच जिजाऊच्या माध्यमातून आपण बघितलं तर वर्दी एका विद्यार्थ्याने मिळवणं आणि IAS होऊन पुन्हा आपल्याकडे परतणं आणि अनेक विद्यार्थी तुम्हाला त्यांचे अनुभव किंवा फोन करून जेव्हा सांगतात की मी वर्दी मिळवली आहे, तेव्हा नेमकं तुम्हाला काय वाटतं?
खूप आनंद होतो आणि इतके फोन पण नाही घेऊ शकत. आता काल 24 विद्यार्थी प्रशासनामध्ये लागले, आज सकाळपासून 12 विद्यार्थी आपले प्रशासनामध्ये लागले. असा दररोज आहे का तो एका चांगल्या गुड न्यूजने गुड मॉर्निंग होत असतो. जसं वृत्तपत्र येतो, तुमच्या TV चॅनलच्या बातम्या असतात, तशा प्रकारच्या रोजच्या न्यूज आम्हाला मिळत असतात आणि खूप अभिमान वाटतो. जात पात धर्मापलीकडे या अभ्यासिका चालतात. एक मानवतेच्या दृष्टीने आपण जिल्हाधिकाऱ्यांना जात विचारतो, आपण डॉक्टरला विचारतो की शिक्षकांना विचारतो, त्या पलीकडे, कारण आज आपण बघतोय राजकारण कुठल्या लेवलला चाललेलं आहे. अशा वेळेस हे चांगले युवक जेव्हा येतील प्रशासनामध्ये तेव्हा नक्कीच देशाला सुराज्य मिळेल.